जय Maharashtra public, welcome to my new blog. तर आजच्या ब्लॉगमध्ये झालाय भावेशला उशीर, कारण की भावेशला 11:30 वाजता जायचं होतं टेस्ट ड्राईव्हला ड्रायव्हिंगच्या, पण आता 1:30 वाजलाय आणि भावेशला झालाय खूप उशीर. तर भाव्या, काय म्हणणं आहे तुझं?
काय म्हणा, नसीबी गाणे तो क्या करेगा पांडू अभि.
खूप उशीर झालाय. तर बघा तुम्ही आजचा पूर्ण ब्लॉग बघत राहा.
जे नशिबात दिलं आहे ते होणारच आहे.
ते आहेच आहे. तर आम्ही पहिल्या ब्लॉगमध्ये पण बोललो होतो गॉड is plan. आता बघू गॉडचा काय प्लॅन आहे.
गॉडचा प्लॅन आहे 1000 रुपये देणे एक्स्ट्रा.
<laughs> गाईस, भाव्याला जायचं होतं 2 वाजता RTO आणि भाव्या अजून बघा.
2 वाजता जाऊन रिटर्न घरी यायचं होतं.
रिटर्न यायचं होतं आणि भाव्या बघा अजून.
आपल्या बापाची सरकार आहे ना.
भाव्या, तुला
जाम खूप आनंद होतोय.
तो आनंद तू व्यक्त नाही करू शकत आहे फक्त.
एकतर त्याचं नशीब एवढं गांडू होतं ना की त्याला हेल्मेट पाहिजे होतं आणि हेल्मेटच्या पॅडिंग रिमूव्ह केलेले होते मी.
नशीब आहे, एवढं तरी साथ दिली तुला.
साथ ही म्हणून देवा जास्त मी करत नाही.
परत तिथे आमची 15 मिनिटं गेली की हेल्मेटचे पॅडिंग ऍड केले आम्ही.
चालेल सनी, सोडून दे आता, काय करणार आता, ब्लॉग बंद करा.
अजिबात नाही करायचं.
गाईस, भाव्याला अजून माहितीच नाही त्याला कुठे जायचं टेस्ट द्यायला आणि काय बोलायचं याला, या माणसाला काय या भाव्याला बोलायचं समजतच नाहीये. सगळे रस्ते चुकवतोय, मॅप मध्ये सांगतं काय आणि हा आता आम्ही फक्त 4 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि त्यात वरूनच्या गाडीत पेट्रोल खूप कमी आहे, खूप म्हणजे खूप.
तू लेफ्ट
दाखवतो तुम्हाला बघा, खूप पेट्रोल कमी आहे आणि भाव्याचं नशीब खूप बेकार आहे. तर बघत राहा आता पुढे काय होतंय. आता भावेश RTO ला पोचलाय, बघत राहा काय होतंय. भाव्या,
अरे मग इथं गाडी भेटली असती तुला
मला माहिती
साहेब गेले,
100 रुपयात.
नाही म्हणून तर डॉक्युमेंट होतो तो.
मग
आता काय दोन फायदा.
डॉक्युमेंट काय करायचं आता?
तर तू तो बोलतो काय
साहेब गेले.
माझा
परत ये.
भाव्याचा <laughs> पोपट झालाय, एक महिना अजून वाट बघणार.
हा, मला गाडी नव्हती म्हणून आला नाही मी.
चल जाऊ द्या भाव्या, एवढ्या लांब आलोय तू प्रॅक्टिस करू शकतो इथे येऊन.
तू आजची प्रॅक्टिस करू शकतो तोपर्यंत.
आर्टची प्रॅक्टिस करायची इथं.
हो काहीच भाव्याचा खूप मोठा पोपट झालाय आयुष्यात, त्याचा पोपट कधीच होत नाही म्हणजे तो इकडे.
ए रोजच पोपट होतो जायला, तुला काय सांगू.
आता आम्ही चाललो एक बघायला काय होतंय का नाही,
काय जुगाड होतोय का बघू.
काय जुगाड होतोय का नाही बघू, एवढं तरी भाव्यासाठी करू आपण. तर आता पुढे जरा बघत बसा,
जगलो या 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 सृष्टीमध्ये जन्माला आलो तीच मोठी चूक झाली माझ्या त्या.
जन्माला आलो आणि मराला विचारलो.
हा ना.
सगळीच चूक भरायची. फायनली आता आम्ही ऑफिसला पोहोचलोय. भाव्याची खूप ओळख घेऊन आम्ही आलो इथे बघत. फायनली भावेचं लायसन
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
बनलं आहे. आतमध्ये आम्हाला व्हिडिओ काढता आली नाही, पण भावेशचं लायसन बनलं. खूप कष्ट झाले, कष्ट कष्ट म्हणजे खिशातून पैसे द्यायला खूप कष्ट लागले.
1000 रुपये रे कसं
त्या भाव्याचे 1008 रुपये वाया गेले. तर कसं वाटतं भाव्या फिलिंग तुझी?
अरे एवढंच करत होतं मग सांगत आहे ना, तुझ्या आईला घरातून जीपे केले असते, याची गरज काय जायला.
हा नाही, पण भाव्या खूप मोठा सेलिब्रिटी, तर त्या साहेबांना बघायचं होतं की भावेश जाधव हाय कोण आहे.
हा अर्धा चंद्र बघत होता माझा झाला.
भावेशने तिकडे आर्ट एवढा भारी काढला ना, तर साहेब एवढा इम्प्रेस झाला भावेशला.
चला जा, चल जाऊन तिकडे आठ काढून मी पडतो जातो आणि माझी व्हिडिओ काढतो.
नको नको नको, तिथं जरा गव्हर्नमेंटची जागा असल्यामुळे तिथे व्हिडिओ काढायला देत नाही.
अरे काय आता लावडे काय काय नसतं पण तिथं गावात.
पण नको आपण जास्ती ट्राय घ्यायला, उगाच आपलं सुरुवात नवीन आहे. तर काही गॉड is plan, म्हणजे भावेच्या नशिबात खूप काय होता आज आणि फायनली भावेचं लायसन्स बनलंय आणि तो
मागच्या जन्मी त्या लोकांचे ना, ते पोलीसवाल्याचे आणि त्या जो होता ना राकेश, त्याचे पैसे घेतले ना मागच्या जन्मी, 1000 रुपये घेतले होते वाटतं, 500-500 रुपये. म्हणून ते आता ते परतफेड करण्यासाठी माझा जन्म झाला आणि त्या जन्मासाठी मला लायसन्स काढण्यासाठी मी त्यांच्याकडे गेलो आणि ते दिले.
ती परत फेड.
आता संपलं त्यांचं कर्ज वगैरे झाले. आता
तुम्ही मागे बघू शकता ते. तर काय हे
हे आदरवाडी जेल आहे. आता काही दिवसांतर मी त्या जेलमध्ये जाणार आहे, कारण माझं तिथं बोलावून आलं.
तिकडे आम्ही परत नवीन ब्लॉग टाकणार आहे जेलमधला, तर तुम्ही बघा, बघा तो कसा वाटतो ब्लॉग.
माझी
गाईस, ब्लॉग स्टार्ट झाल्यापासून मला भावेशनी एवढी साथ दिली आहे, एवढी एवढी तर सांगू शकत नाही. आज पण एक भावेशच्या कंटेंटसाठी मला त्यांनी खूप साथ दिली. म्हणजे त्याचा हजार
1000 रुपये घालवलेत त्याच्या कंटेंटसाठी, 1000 रुपये घालवलेत आणि त्या दिवशी 155 रुपये घालवले त्या कंटेंटसाठी.
ठरला ठरला. जरा 1 वाजता भावेशला जायचं होतं, तर एक वाजता
155, एकशे नाही, 150 रुपये त्या दिवशीचे, 150 रुपये झाले रे, 150 रुपये ते त्या आपल्या मॅचचे आणि 155 रुपये त्या ह्याचे, त्या
अरे
चर्चा.
सिनेमाचे, पिक्चरचे.
आम्ही सनी पुढे जाण्यासाठी आम्ही खूप कष्ट घेतोय.
ह्याचा एवढा पैसे उधळतोय.
खूप कष्ट घेतात हे,
खूप कष्ट. नंतर या कळलं पाहिजे, हे पैसे सगळं आम्हाला द्यायला पाहिजे नंतर.
नाही, पैसे नाही दिले तरी त्यांनी जाणीव ठेवली पाहिजे की
म्हणून तुम्ही लोकांनी पूर्ण सपोर्ट करा बघायला, पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघत जावा आणि शेअर करत जावा ही पण व्हिडिओ.
आमची इच्छा आहे की सनी आम्हाला जाणीव मध्ये ठेवेल की आम्ही त्याच्या कंटेंटसाठी खूप मदत करतोय.
हा,
मदत करतोय,
आणि पुढे जाऊन आमच्यावर ते परतफेड करावं अशी आमची नम्र विनंती आहे. आणि
कारण की हा ब्लॉग मी याच्यासाठीच बनवतोय की म्हणजे उद्या जाऊन काय हे म्हणजे व्हायला नको, मी विसरायला नको, म्हणून मी हा ब्लॉग बनवतोय.
सनी एक दिवस नक्की मोठा माणूस बनेल.
बनेल.
यांचा आशीर्वाद असला तर सगळं होणार, तर तुम्ही तुमचा पण आशीर्वाद असू द्या माझ्यासोबत.
यापुढे पण आम्ही सनीसाठी कंटेंट शोधू,
कंटेंटसाठी आम्ही किती पैसे वाया घालू पण शोधू, पण नंतर आम्हाला त्यांनी दिले पाहिजे परत.
ते होणार, ते नक्की होणार.
आणि त्याच्यासाठी ते पैसे रिटर्न देण्यासाठी तुम्ही ती व्हिडिओ बघितले पाहिजे आणि आमच्या चॅनल मॉनिटाईज झालं पाहिजे, तेव्हा ते आम्हाला पैसे भेटणार. त्यासाठी तुम्ही आमचं चॅनल वाढवा मोठा मोठा.
कारण की पैसा हा माणसाने मोठा केलेला आहे.
लाईक करा, शेअर करा.
हा, पैसा हा माणसाने मोठा केलेला आहे आणि त्यामुळे तुम्हाला पैसा मागे केलेला आहे. मी तो माणूस
जेवढी साथ मला भावेशने दिली तेवढी साथ तुम्ही पण द्या. घडतं ते बघू, कारण की पत्रे पूल बोलला तर तिथं मामा असतातच, ते मामा आहे का नाही बघू,
मगाशी ते मामा रक्षाबंधन साजरी करून आलेत की नाही बघू आपण.
बघू त्यांना काय बहिणीने काय दिलंय का नाही बघू, नाहीतर आमच्याकडून लुटतील नाही तर.
आता लाडके भाऊ तर देतातच आहेत,
हा, कारण की मामांचे पैसे संपले असणार रक्षाबंधनचे, तर बघू ते आहेत का नाही.
कारण आता 1000 रुपये गेले आणि एकदा आता आमचे 1000 रुपये गेले. आता बघू आता किती हजार होतात ते.
<laughs>
कारण की आम्हाला सनीच्या कंटेंटसाठी आम्ही ट्रिपल सीट पण फिरू शकतो, 4 सीट पण फिरू शकतो.
हा भाई, कंटेंटसाठी आम्ही काय पण करू शकतो.
आता आम्ही मान्य केलेलं आहे, खास त्याला कंटेंट भेटावं म्हणून आम्ही मुद्दामून मी मुद्दाम उशीर केला 2 वाजता जायचं ना, त्या मुद्दाम म्हणून त्यासाठी खास.
एवढी साथ देतोय भावेश मला, तर तुम्ही पण देत राहा साथ अशी कायम.
आता आता हवालदार काय भेटला नाही, खुशखबर, पैसे वाचले जातात आमचे.
पैसे वाचले.
त्या पैशाने आम्ही आता पेट्रोल भरू, कारण आमच्या गाडीचं पेट्रोल काहीच नाहीये.
<laughs>
तुम्ही बघितलं असाल मगाशी,
तरी आम्ही अजून त्याच ह्याच्यावर चाललेलो आहे.
त्या गाडीवर चाललोय. आमचा देव देव आम्हाला अशा गोष्टी साथ देतो, पण ते म्हणजे पैशाच्या बाबतीत साथ देत नाही देव. चांगली गोष्ट आहे, जाऊ दे,
जाऊ दे जाऊ दे, तुझं तेवढं झालं नाही तरी झालं शेवटी, हे इम्पॉर्टंट होतं.
जे होतं ते चांगल्यासाठी होतं, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. असं मी चालू पुढे जातो, काय करणार आता,
चला बघू पुढे काय होतं.
माझं आयुष्य लय कठीण आहे, त्या कठीण आयुष्यामध्ये मी जगतोय कसं तरी. चला भेटू आता पुढच्या याला, काय बघू आता, आता पुढच्या घडामोडी काय होतं ते, कारण आमच्या आयुष्यात वाटे वाटेवर काहीतरी ना काहीतरी लिहिलेलं असतं, ते तुम्हाला आम्ही दाखवत जाऊ.
पेट्रोल भरू आता पहिले तर बघू.
बघू आता काय घडतंय. हे बघा
पण मागे काय रहस्य लपले ते समजून येईल आम्हाला थोड्याच वेळात.
आता पाऊस पडणार आहे.
थोड्याच वेळात आम्हाला.
आणि एकच छत्री आमच्याकडे.
हे बघा, ह्याचा आहे 50,000, सॉरी 1,37,000चा फोन आहे, माझा 35,000चा, ह्याचा 35,000चा.
माझा पण 35.
म्हणजे किती महागातली वस्तू आम्ही घेऊन फिरतो आणि त्यात हा पाऊस पडणार आहे, त्याला काय वाटतं का?
त्यात आमचा अनमोल असा जीव.
त्यात माझे 1000 रुपये वाया गेलेत. त्यात आता आमच्या एवढं ज्या लाखाचं नुकसान होणार. त्याला हा मध्ये आपल्याला बोलतोय, त्याला तुम्ही सांगा याला काय बोलायचं काय नाही, नॉनसेन्स आला बावळट कुठला.
त्याला जन्माला आलो आणि मरायला विसरलो असं झालंय आमचं.
हा हे बघा हा ट्रकवाला बघा, ही गर्दी. आणि हा बघा, हा बघा, हा बघा,
हे बघा किती छोट्या गल्लीतून गाडी काढतो वरून. हा बघा वरून रायडर रायडर.
थांबा, आम्ही रायडर.
कारण की आम्हाला या आभाळापासून दूर जायचंय.
हे बघा, हे कबूतर बसलेले हाकण्यासाठी कोणत्या तरी डोक्यावरती. हागो हागो हागो, तुम्ही हाऊसफुल मध्ये बघितलं असेल पिक्चर, तसं हा सीन इकडे होणार आहे. हागो आता नशीब आमच्या राहते, तसं ही लोक पण हागणार कबूतर लोक.
कबूतर हागल्यावर पैसे भेटतात बोलतात.
काय नाही भेटत,
<laughs>
पैसे जातात आम्ही ऐकलंय.
काय नाही. तो जो हाकतो ना, नंतर कपडे घाण होतात, मग तो शर्ट जाणार डायक्लीन वर, तिकडे पैसे वाया जातात. म्हणजे उदाहरणार्थ पैसे वाया जातातच, काय पण करून.
हा,
पैसा माणसाने मोठा केलेला आहे, तोच माणूस आता भडवा गाडी चालवतोय.
गाडी चालवतोय.
बोलवतो ते जे नको व्हायला ते शेवटी झालं रे.
खरंच आहे.
आणि थेंब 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 पाऊस पडत लागलेला आहे.
आम्हाला जी भीती होती की या काळ्या ढगाच्या मागे काय असेल ते आम्हाला दिसतंय.
काय करणार
ते आता
पाऊस? शेवटी आम्ही ज्या क्षणाची वाट बघत नव्हतो तो क्षण आलेला आहे.
आलाय.
आता आम्ही गांडू आहे.
म्हणजे तुम्ही समजू शकता की आमचं नशीब किती वैनादार आहे.
म्हणजे जेव्हा जेव्हा देव आमच्या नशिबात लिहित होता तेव्हा त्यांनी फक्त एक शाई लिहिली, ह्याला काही भेटलं नाही पाहिजे, आणि सोडून दिला कागद. बस, शाई संपली डायरेक्ट.
तेव्हा पेनाची शाई संपली रे.
शाई संपली का कागद संपला हे आम्हाला अजून ठाऊक नाही.
आम्हाला कळत नाही, ह्या प्रश्न उत्तर भेटलं नाहीये. आमच्या प्रश्न उत्तर भेटण्यासाठी आम्हाला वरती जायला लागेल, पण आता आम्हाला एवढं लवकर जायचं नाही, कारण आम्हाला अजून आम्हाला आमचे वंशज काढायचे पुढं.
वरती जायचा रस्ताही भेटत नाहीये.
आम्हाला
थांबलो होतो तर थांबलो तसा लगेच पाऊस थांबला. काय बोलायचं,
थांबला पाऊस थांबला होता, आता आम्ही निघालोय. एका आश्रयाखाली थांबलो होतो, जिथं होतं डॉलर चड्ड्या, चड्ड्याखाली थांबलो होतो.
जॉकी जॉकीच्या हॉटेल.
हा, जॉकी जॉकी आणि डॉलरची अड्डी होती, त्या खाली थांबलो होतो. आता तिकडे निघालोय. आता बागाला एकाचा आवडतो, आता तो तिकडे घ्यायला चालला त्याचा.
बघा तुम्ही.
आता बघू आता किती वेळ लागेल त्याला तिकडे घ्यायला. त्याला तिकडे तर लय आवडतो त्याला. त्याला व्यंकटेश्वरचा नाही आवडत, त्याला मानपाडा आवडतो.
मानपाड्याला बघा, त्याला आणि त्याच्या गाडीला खूप आवडतो.
आता बघू आता किती वेळ. आता चाललो का ना?
अशा रीतीने आम्ही आलोय वरुणच्या आवडत्या ठिकाणी
आता आम्ही आलो आवडत्या ठिकाणी. त्याला जे आवडतं तिथं आम्ही आलेलो आहे.
आणि लाईन बघा केवढी मोठी आहे. कितीच तुला टाकायला आवडेल?
बघा तो बघा तो कुत्रा, तो बघा तो कुत्रा, तो कुत्रा दिसतो का?
सध्या तरी 220चा.
तो माणूस पेट्रोल पंपवाला तो देतो त्याला समोर दिसतो का?
हा तो बघा
बघा काय काय सीन चालला.
काय येडे चाळे करतात ते बघा. फायनली आता आम्ही घरी पोचलोय.
हे सगळं ना जागच्या जागी हे करतो, पोस्ट करतो पण.
कोण
ते माझी इज्जत लुटली गेलेली आहे पार. चेहरा बघू शकता, 1000 रुपये मध्ये मी देऊन आलेलो आहे.
पक्का बघा कसा. आणि हा 220 ला दिलाय.
तरी 220 माझे हजार म्हणजे माझे बघू शकता मी किती
220 नाही, 260.
260 टाकल्या.
वर्जिन आहे, मी किती वर्जिन आहे <laughs> ते बघू शकता.
हा बघा अविनाश बांद्रे.
याच्या नावाचा आपलं ब्रिज आहे, सॉरी आपलं गाव आहे एक पांढरी म्हणून.
260. आपण जो 40 रुपयाचा नाश्ता केलेला जाताना.
हो
कोणतं 40 रुपयाचा? हा नाश्ता केला आम्ही.
नंतर पाणी बॉटल घेतली. MS Dhoni वाटतं त्याच्यावर.
हा सगळा खर्च ह्याच्यावरती जेव्हा चॅनल मोनिटाईज त्यामध्ये सगळं आपण टाकून.
तेव्हा हा खर्च ॲड होणार आहे. तर हा तेव्हा बघू आपण कसा काय.
20 रुपये मायनस होतील तेव्हा.
तो गाईस हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.